Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील उंबरे ब्राह्मणी गुहा पाठोपाठ आता टाकळीमिया वाघाचा आखाडा शिवावर देखील दोन समाजामध्ये वादाची ठिणगी पडली आहे. दोनही गावाच्या शिवेवरती असलेल्या मियासाहेब बाबा पादुका स्थळी आणि नजीक असलेल्या कमानीचा पूर्वीचा रंग बदलून दुसरा रंग दिल्यानं हा वाद समोर आला आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता नव्यानं हजर झालेले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि दोनही गावाच्या ग्रामस्थांशी चर्चा करत शांततेचं आवाहन केलंय. त्यामुळे सध्या तरी गावामध्ये शांतता आहे. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. वाघाचा आखाडा टाकळी मिया शिवावर मियासाहेब पादुका धार्मिक स्थळ आहे. याजवळच एक कमान आहे. धार्मिक स्थळी आणि कमानीवरती अज्ञात इसमानं रात्रीच्या दरम्यान पूर्वीचा रंग बदलून त्यावरती नवीन रंग दिलाय. त्यामुळे सकाळी या ठिकाणी समाज एकत्र जमला होता. त्यानंतर दोनही गावाच्या ग्रामस्थांनी सामंजस्य भूमिका घेऊन पूर्वी जो कलर होता तोच कलर या ठिकाणी दिला जाईल अशी भूमिका घेतली. मात्र घटनेचं गांभीर्य लक्षात घेता घटनास्थळी तात्काळ DYSP doctor Basavaraj Shivpuje, police निरीक्षक संजय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक Popat Katare, Dharmaraj Patil, Samadhan Padol, police head constable Ashok Shinde, Dadasaheb Rohkale, Ravindra Kamble आदींसह पोलीस फौज फाट्यासह दाखल झाले. आजच नव्यानं हजर झालेले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ या ठिकाणी धाव घेतली आणि गावामधील सरपंच आणि ग्रामस्थांशी चर्चा केली आहे. दोनही गावाचे ग्रामसभा घेऊन ग्रामसभेमध्ये याबाबत योग्य तो निर्णय घेण्याचं ठरलंय. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. गावामध्ये सध्या तरी शांततेचं वातावरण आहे. दोनही गावामध्ये शांतता असून नागरिकांनी शांतता राखावी, प्रशासनास सहकार्य करावं असं आवाहन केलंय. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन रोशी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.